नमस्कार, मी स्नेहा सुतार. तुमचं स्वागत आहे गोवन वार्ताच्या हुप्पा हुय्यामध्ये. तर आज आपण ऐकणार आहोत छान छान गोष्ट. आजच्या गोष्टीचं नाव आहे अगडम बगडम जादुई पडघम आणि लेखिका आहेत गीता गरुड. मधुरसेन राजा व लाजवंती राणीला दोन मुली होत्या. त्या दोन मुलींची नावे होती कस्तुरी आणि अस्तुरी. कस्तुरी फारच गुणी होती. राजप्रासादातील सेवक सेविकांशी ती विनयाने बोले, त्यांच्या मुलांशी खेळे, प्राणीमात्रांना मायेने अंजारे गोंजारे. त्यामुळे सर्व दासदासी राजप्रासादातील प्राणी प्राणी हे कस्तुरीवर खुश होते, तिचे गुणगान गात असत. याच्या अगदी उलट अस्तुरीचा स्वभाव होता. आपण या देशाची राजकन्या, सर्वांनी आपणाशी विनयाने वागावं. अगदी गोशाळेतील गायींनीही आपण तिथे प्रवेशताच मान झुकवायची, हत्तीने दोन पाय पुढे करून सोंड हलवून आपणास प्रणाम करावा अशी तिची इच्छा असे. दासदासी या खडूस राजकन्येशी मुद्द्याचेच बोलीत, तिच्या सेवेपुरते तिच्यापाशी येत. बाहेर मात्र आपल्या मुलांना सांगत, बाळांनो, गुण घ्या ते कस्तुरीचे, अस्तुरीचे मुळीच नको. एकदा कस्तुरी व अस्तुरी दोघी बागेत खेळत होत्या. खेळता खेळता त्या एका जादूच्या दारापाशी आल्या. दोघींचा त्या दाराला स्पर्श झाला. पुढच्या क्षणाला त्या एका घनदाट अरण्यात होत्या. तिथं फक्त झाडच झाडं होती. दोघी एकमेकींचा हात धरून घरी जाण्यासाठी वाट शोधता शोधता एका झोपडीपाशी पोहोचल्या. ती झोपडी होती कुंडमणी जादूगारणीची. कुंडमणी जादूगारीण आता म्हातारी झाली होती नि त्या त्या झोपडीत राहत होती. कस्तुरी अस्तुरीने कुंडमणीकडे घरी पोहोचवण्यासाठी याचना केली. कुंडमणी जादूगारीण भीषण हसली व म्हणाली, हे पहा मुलींनो, तुम्हाला घरी जायचं असेल तर किमान 10 दिवस इथं स्वतःच्या हाताने माझी व तुमच्या स्वतःची कामं करावी लागतील. तुमच्यावर माझा पहारा असणार. तुम्ही स्वावलंबनाच्या परीक्षेत उतरलात तर या भिंतीवरच्या जादूच्या आरशासमोर उभं राहताच तुमच्या राजप्रासादात पोहोचाल. कस्तुरी स्वावलंबनाची सवय होती. आपल्या केसांच्या वेण्या तिला स्वतःच्या बांधायला आवडत. मुदपाकखान्यातील सेवकांशी बोलता बोलता ती थोडंफार स्वयंपाक शिकली होती. ती वरण भात, आमटी भात शिजवू लागली. इतकंच काय, झोपडी शेजारच्या अळूचं फतफतही तिने कुंडमणीला करून घातलं. गोल गरगरीत भाकऱ्या थापल्या. कुंडमणी कस्तुरीच्या हातची आमटी भुरकून भुरकून पिऊ लागली. भाकरीनी फतफत चवी चवीने खाऊ लागली.
अस्तुरी आपल्या बहिणीच्या कृतींचे निरीक्षण करत असे. तिलाही इथून सुटका करून घ्यायची होती. त्यासाठी स्वावलंबनाची कास धरणं गरजेचं होतं. 10 दिवसांनी कुंडमणीने कस्तुरी आरशासमोर उभं केलं व म्हणाली, अगडम बगडम जादुई पडघम, आरशा आरशा वाट दाखव, गुणी कस्तुरीस राजगृही पाठव. कस्तुरी बघता बघता अदृश्य झाली. आता तिथे उरली अस्तुरी. अस्तुरी कुंडमणीच्या सांगण्यानुसार कस्तुरीसारखं वागू लागली. कच्च्या करपलेल्या का होईनात पण भाकऱ्या भाजू लागली. तिखट जाळकं होईना आमटी करू लागली. भांडी घासू लागली, कपडे धुवू लागली, झोपडी लख्ख ठेवू लागली. हळूहळू हे स्वावलंबन तिलाही आवडू लागलं. आपण इतर माणसांशी, प्राण्यांशी फटकून वागल्याचा तिला पश्चाताप होऊ लागला. झोपडीसमोर नाचणाऱ्या मोरांशी, बागडणाऱ्या सशांशी ती मायेने बोलू लागली. महिन्याभरात अस्तुरीत अमूलाग्र बदल झाला नि कुंडमणीने एके दिवशी तिला आरशासमोर उभे केले व म्हणाली, अगडम बगडम जादुई पडघम, आरशा आरशा वाट दाखव, गुणी अस्तुरीस राजगृही पाठव. अस्तुरी बघता बघता अदृश्य झाली. राजगृही पोहोचली. आईबाबांना कडकडून भेटली. दास दासींशी भरभरून बोलू लागली. या थोडक्या दिवसात मला माझी चूक उमगली. कस्तुरीसारखी मीही आता स्वावलंबनाची कास धरेन. गर्विष्ठपणा करणार नाही. आपल्याकडे काम करणाऱ्या सर्वांशी, बागेतील फुलझाडांशी, पाखरांशी, सर्व प्राण्यांशी विनयाने वागेन. राजाराणी अस्तुरीत झालेला हा बदल, तिने धरलेली स्वावलंबनाची कास पाहून प्रचंड खुश झाले. राजाने कुंडमणी जादूगारणीस बोलावून तिचा यथोचित आदर सत्कार केला. तिला आपल्या गळ्यातील कंठा देऊन तिचे मनापासून आभार मानले. तर मुलांनो, कशी होती आजची गोष्ट? नक्कीच आवडली असेल ना? मग आमच्या कमेंट बॉक्समध्ये नक्कीच तुम्ही कमेंट करून सांगा तुम्ही या गोष्टीतून काय शिकलात.